नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या किचनमध्ये उपलब्ध असलेली अशी एक वस्तू आहे ज्यामुळे डोळ्यांच्या खालचे डार्क सर्कल असतात, मुरमाचे डाग असतात किंवा मग त्वचा जी आहे ती थोडीशी लूज झाली असेल तर वयानुसार आता काय होतं, तिशी ओलांडली की नंतर आपल्या चेहऱ्यावरती रिंकल्स यायला सुरू होतं, पिंपल्स येतात, कधी मुरमाचे डाग वगैरे, आणि ह्या डोळ्यांच्या भोवती जे डार्क सर्कल आहेत ते सुद्धा प्रमाण खूप वाढतं.
काही महिन्यांपूर्वी माझ्यासुद्धा चेहऱ्यावरती अशा प्रकारे डोळ्यांच्या भोवती डार्क सर्कल हे आहेत ते भरपूर वाढले होते. स्किनवरती माझ्या मुरमाचे डाग किंवा पिंपल्स वगैरे येत नाहीत, पण अशा प्रकारे सॉफ्ट स्किन असूनसुद्धा जर डार्क सर्कल आपले असतील डोळ्यांच्या भोवती तर खूप खराब दिसतं हे, आपल्या पूर्ण चेहऱ्याचा लुक जातो. कितीही आपली स्किन चांगली असली तरीसुद्धा या डार्क सर्कलमुळे आपला चेहरा खराब दिसायला लागतो. पहिल्यांदा आपल्या चेहऱ्याकडे कुणी बघितलं तर डार्क सर्कलकडे लक्ष जातं आणि हे आपल्याला कितीही मेकअपने किंवा मग कशानेही झाकता येत नाहीत किंवा मग ते दिसायचे ते दिसतातच. तर हे स्किन डार्क झालेली आहे पूर्ण अशी, जास्त जागरण असेल किंवा डोळ्यांना ताण असेल, तुम्ही मोबाईलवर किंवा मग लॅपटॉपवर जास्त वेळ काम करत असाल तर तुमचे हे डोळे अशा पद्धतीने डार्क सर्कल साईडने येऊ लागतात आणि हे कमी करण्यासाठी एक होम रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे जी प्रत्येक गृहिणीला घरी बसल्या बसल्या करता येईल. यासाठी कुठलेही पैसे खर्च करावे लागणार नाही आहेत. तर आपण स्किन केअरसाठी अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी घेऊन येत आहोत की ज्या आपल्या महिला सगळ्या आहेत त्यांना घरच्या घरी करता येतील आणि कुठेही पैसे आपल्याला खर्च करावे लागणार नाहीत किंवा यासाठी वेगवेगळ्या क्रीम, फेस वॉश किंवा काहीही आपल्या वापरावं लागणार नाही आहे स्किनसाठी. बघू शकता याचा रिझल्ट पण मी तुम्हाला दाखवणार आहे. ही जी क्रीम आहे ती मी घरच्या घरी बनवलेली आहे. क्रीम नाही तर मी यामध्ये गव्हाचं पीठ देखील वापरलेलं आहे. असे काही घरातले काही किचनमधले वस्तू आहेत की ज्याचा वापर करून ही पेस्ट आपण बनवली आणि ही पेस्ट अशी अशा पद्धतीने डार्क सर्कलवरती लावून घ्यायची आहे डोळ्याच्या भो पूर्ण भोवती आणि डोळे बंद करून तुम्ही याला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर बोटाच्या साहाय्याने आपण याला छान मसाज करून घेऊया. एका वेळेला अगदी थोडीशी क्रीम तयार करायची जेणेकरून ती दोन दिवसच तुम्हाला वापरली जाईल आणि नंतर तुम्हाला परत बनवता आली तरी चालेल, बनवू शकता. अगदी सोपी आहे ही बनवायला. पेस्ट दोन मिनिटातच तयार पण होते. कशी बनवायची ते सांगते. यामध्ये वापरले गेलेले काही मुख्य घटक आहेत ज्यामुळे आपली जी त्वचा आहे ती आतून स्वच्छ होते, म्हणजेच ये डार्क सर्कल आहेत ना ते पूर्ण कमी होण्यास मदत होते. आणि चांगले दोन ते तीन वेळेस तुम्ही ही वापरली ना पेस्ट तरीसुद्धा तुम्हाला रिझल्ट जो आहे तो नक्कीच खूप छान मिळेल आणि डार्क सर्कल लगेच कमी व्हायला मदत होते.
आल्यामध्ये म्हणजेच अद्रकमध्ये असलेल्या अँटी एजिंग गुणधर्मामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डार्क सर्कल कमी होण्यास अगदी पाच ते
चार ते पाच दिवस लागतील आपल्याला, फार जास्त दिवस लागणार नाही आहेत. कुठलीही क्रीम या पद्धतीने काम करू शकत नाही. कितीही महागडी क्रीम वापरा, तुम्हाला रिझल्ट अशा पद्धतीने कधीच मिळणार नाही आहे. माझ्या चेहऱ्यावर तसंही कुठले डार्क सर्कल किंवा मग आता काहीही राहिलेलं नाही आहे. पिंपल्ससुद्धा तुम्हाला दिसणार नाहीत कुठे. अगदी सॉफ्ट आणि ग्लोईंग अशी स्किन झालेली आहे आणि व्हाईटनेससुद्धा भरपूर आलेला आहे. अशी स्किन मिळवण्यासाठी तुम्हाला मी भरपूर छान होम रेमेडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या तुम्हाला नक्कीच खूप जास्त कामी येतील. या पद्धतीने तुम्हाला सुद्धा तुमचे डार्क सर्कल कमी करायचे असतील तर ही होम रेमेडी एकदा उपयोगात आणून बघा. कशा पद्धतीने मी ही पेस्ट बनवली होती ते तुम्हाला दाखवते. इथे आपल्याला अद्रकचा रस वापरायचा आहे किंवा मग अद्रक किसून वापरलं तरी चालेल. अगदी सोप्या पद्धतीने क्रीम कशी तयार करायची ते दाखवते मी तुम्हाला. तुम्ही याला क्रीम म्हणा किंवा पेस्ट म्हणा, अगदी आपल्याला दोन तीन दिवस लावायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमचे डार्क सर्कल जे आहेत ते पूर्ण कमी झालेले बघू शकता. चेहऱ्यात बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल की आपले डार्क सर्कल महागड्या क्रीमने मात्र कमी झाले नाही, पण घरच्या घरी केलेल्या होम रेमेडीमध्ये मुळे आपले हे कमी झालेत. तरी ही होम रेमेडी आहेच तेवढी परिणामकारक. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे साधारण पाव चमचा एवढी आपली फेअर अँड लवलीची क्रीम, त्यासोबतच पाव चमचा गव्हाचं पीठ आणि एक चमचाभर दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध कोणतंही वापरा किंवा मग तुमच्याकडे नसेल कच्चं दूध तर तुम्ही गाईचं दूध असतं तापवलेलं ते वापरू शकता. आणि बघा, कोणत्याही दुधामध्ये काय असतं की प्रोटीन असतात, हाय प्रोटीन, म्हशीचं दूध असेल गाईचं असेल कोणतंही वापरा, त्यामध्ये प्रोटीन भरपूर असतात जे शरीराला आपल्या त्वचेला कमी पडलेले असतात, ज्यामुळे ब्लॅकनेस, डेड स्किन तयार होते आणि स्किन जी आहे ती आतून खराब व्हायला सुरुवात होते. त्यामुळे मग हे अशा पद्धतीने ब्लॅकनेस येतो. जागरण झालेलं असतं किंवा मग स्किनला आपण फार जास्त डोळे आपले ताणले जातात, त्यामुळे मग रक्तप्रवाह देखील कमी होतो आणि मग या पद्धतीने आपली स्किन जी आहे ती खूप जास्त अशी थकल्यासारखी होते आणि मग ती ब्लॅक पडायला लागते पूर्ण अशी. तर आतूनसुद्धा स्किनला छान टवटवीत फ्रेशनेस ठेवायचा असेल, सगळीकडे ब्लस ब्लड सर्क्युलेशन चांगलं ठेवायचं असेल तर नक्कीच तुम्हाला स्किनची वरून सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे आणि आपल्या शरीरामध्ये सुद्धा सगळ्या घटकांची आवश्यकता असते. तर तुम्ही बघू शकता रक्तप्रवाह व्यवस्थित चालण्यासाठी हळदीचं दूध देखील तुम्ही सकाळ संध्याकाळ थोडं थोडं पिला तर तुमच्या चेहऱ्यावर कधीही ब्लॅकनेस कुठेही येणार नाही, मुरमाचे डाग देखील कमी होतील. ही सुद्धा एक सोपी ट्रिकच आहे. यामध्ये पाव चमचा मी साखर टाकली, त्यानंतर मग यामध्ये अद्रक थोडीशी किसून टाकलेली आहे, एकदम थोडीशी टाकायची आहे, पाव तुकडासुद्धा नाही, अगदी थोडीशी किसायची आहे. किसल्यानंतर अगदी पाव चमचा एवढा त्याचा किस पडला पाहिजे. आणि रस तुम्ही आल्याचा टाकत असाल तर कसा काढायचा ते सांगते तुम्हाला. अगदी आलं आपल्याला थोडंसं किसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं चमचाभर पाणी टाकायचं आहे आणि नंतर ते पाणी जे आहे
ते गाळून घ्यायचं आहे. आल्याचा छान असा रस इथे तयार होतो.
तयार झालेला रस या पेस्टमध्ये टाका. स्किन खूप छान अशी डीप cleaning होते की स्किनची आणि हळूहळू स्किन जी आहे ती उजळ होण्यास मदत होते.
अशा पद्धतीने डार्क सर्कल कमी करण्यासाठी तुम्ही ही होम रेमेडी नक्की करून बघा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि बघा, साखर यामध्ये आपण स्क्रबिंगसाठी टाकलेला आहे, ज्यामुळे आपल्या आईची किंवा आईच्या भोवती जे डार्क सर्कल असतात त्याची पूर्ण छान अशी स्क्रबिंग होते. हा उपाय तुम्हाला मुरमासाठी करायचा असेल तर पूर्ण स्किनला तुम्हाला हा फेस पॅक लावायचा आहे किंवा ही क्रीम लावायची आणि छान मसाज करायचा आहे. तीन चार मिनिट मसाज केला की पटकन चेहरा छान असा पाण्याने धुवून घ्यायचा, डोळे बंद ठेवायचे जेणेकरून आपल्या आल्याच्या रसामुळे डोळ्यांना चुरचूर होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत.
छानशा व्हिडिओ.
आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.